मी सकाळपासून त्या ठिकाणी रिपोर्ट्स घेत होतो. सगळीकडे त्या ठिकाणी मशाल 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 मशाल, एक नंबरची मशीन, एक नंबरचं नाव असं होता. आणि म्हणून एक आनंद वाटतो की जनतेचा उत्स्फूर्त जनतेचा जनतेचा उत्स्फूर्त त्या ठिकाणी मशालीवर त्या ठिकाणी एक विश्वास आहे.
लोटू नका.
माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा हा गड आहे आणि हा गड असल्यामुळे त्या ठिकाणी आता उद्धव साहेबांचा गड आहे आणि उद्धव साहेबांच्यामुळे त्या ठिकाणी महाविकास आघाडी स्थापन झाली आणि महाविकास आघाडीने त्या ठिकाणी महाराष्ट्रात तर खूप हवा केली, परंतु देशात देश देशात दे देशातसुद्धा त्या ठिकाणी महाविकास आघाडीसारखंच इंडिया संघटन मजबूत झालं.
हो, नातू आहे तुमचं.
मी या ठिकाणी आपल्याला सांगतो की सकाळपासून महाराष्ट्रामध्ये वातावरण एकदम अगदी महाविकास आघाडीचं झालेलं आहे. म्हणजेच परिवर्तनाची लाट या ठिकाणी महाराष्ट्रात निर्माण झालेली आहे. आणि म्हणून मी या आणि म्हणून मी या ठिकाणी सांगेल की तुमच्या सर्वांचं प्रेम हे जे दिसतं ते याच करता दिसतं की मी शंभर टक्के निवडून येणार.
परिवर्तन परिवर्तन घडणार.
इथली निवडणूक मुद्द्यावर ना गुद्द्यावर आली होती.
पर...
आली होती परवा दिवशी आली होती गुद्द्यावर, परंतु त्या ठिकाणी आमचे कार्यकर्ते मग त्याचा उत्साहात आले आणि ते मैदानात उतरले. खरं म्हणजे मी या ठिकाणी सांगतो की दादागिरी करणारे लोक हे दारू विकणारे लोक हे त्या ठिकाणी मस्तीत आल्यासारखं वागत होते. एक तर गद्दार आहे, गद्दारांच्या अगेन्स्टमध्ये हे वातावरण निर्माण झालेलं आहे आपल्या संभाजीनगर शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रातसुद्धा. ग लोकांना गद्दारी आवडत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनासुद्धा कधी गद्दारी आवडत नव्हती. ज्यांनी गद्दारी केली त्यांना त्या ठिकाणी जरी नाईकांनी सांगितलं असेल यांना माफ करा, ठीक आहे, नाही नाही माझ्याकडे आणू नका तुम्ही, पण त्यांनी आणि ते निघून गेले. पण मग महाराजांनी त्याची सगळी पूर्णपणे व्यवस्था करून त्याला पाठवून दिलं. हां, मी ऐकून घ्या.
पैलवानासारखे दंड थोपटवले तुम्ही.
तसंच या ठिकाणी सुद्धा या गद्दारांना क्षमा तर नाहीच नाही, पण या गद्दारांचा खात्मा केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. मी या ठिकाणी सांगेल तुम्हा सर्वांना, जे काही दादागिरी करून त्या ठिकाणी बंडखोरी केली, जे गद्दारी केली, मी येणाऱ्या चार तारखेनंतर महाराष्ट्रात जे काही परिवर्तन मोठ्या प्रमाणात होईल त्याच्यानंतर यांना मी दाखवून देईल की उद्धव साहेबांचं नेतृत्व कसं आणि जबरदस्त एकनिष्ठ आहे.
दंड थोपटणारा पैलवान जिंकणार.
दंड ठोप थोपवणारा पैलवान हा निश्चितच जिंकणार, कारण मी या ठिकाणी महाराष्ट्र केसरी घेतली, हिंद केसरी घेतली, म्हणून त्या ठिकाणी मी जिंकणार.
खैरे साहेब, आईने आशीर्वाद दिले की मंत्री होण्याचा आशीर्वाद दिले आईनं आईनं
खैरे साहेब, तक्रार, खैरे साहेब तुमच्या विरोधात तक्रार, भाजपने भाजप भाजपाने तुमच्या विरोधात तक्रार केलेली आहे. भागवत कराडांनी तक्रार केली आणि संजय केनेकरांनी तुम्ही वेबसाईटवर चुकीची माहिती पुरवून दिशाभूल केली आणि भाजपचा तुम्हाला पाठिंबा आहे अशा पद्धतीच्या बातम्या प्रसार केली, तुमच्या विरोधात तक्रार दाखल झाली.
काय म्हणून नाही, मी काही म्हणत नाही, पण जे पाठिंबा देत असेल त्यांचं अभिनंदन करतो मी.
भाजप खरंच पाठिंबा देते तुम्हाला?
नाही, आता तुम्ही माहिती घ्या.
तशी तशी मुलाखत तुम्ही दिली तशी वेबसाईटवर बातमी,
ते ते मला असं वाटतं की जे शिस्तबद्ध पक्ष जो आहे तो दारूवाल्याला मतदान नाही करणार, तो गद्दाराला मतदान नाही करणार, तो एकनिष्ठाला मतदान करेल.
मग वेबसाईटची ती बातमी बरोबर आहे, पाठिंबा तुम्हालाच आहे.
नाही, तुम्ही मी नाही बोलणार, मी नाही मी नाही बोलणार ते.
ठीक आहे.
हां,
बरं, आईचं स्वप्न आहे, आईचे आशीर्वाद आहेत की मंत्री होणारच म्हणून स्वप्न पूर्ण
बीजेपी आईचा
आई आईने आशीर्वाद जरी दिला तरी ते
करणार.
हा.
आईने जरी आशीर्वाद दिला तरी ते माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या हातात आहे, आमच्या काही हातात नसतं.